धर्म, संस्कृती, संस्काराचा वारसा जपणारं धाराशिव जिल्ह्याचं एकमेव न्यूज चॅनल नमस्ते धाराशिव न्यूज.
परतीच्या पावसाने धाराशिव जिल्ह्यामध्ये थैमान घातलेला आहे आणि या परतीच्या पावसामुळे आता शेतकरी देखील संकटात सापडलेला पाहायला मिळतोय. आपण सध्या कळंब तालुक्यातील कनेरवाडी या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत आणि कनेरवाडी या क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर हा जवळपास 4.5 एकरचा प्लॉट आहे, ज्यामध्ये की कोथिंबीर लावण्यात आलेली होती. मात्र या परतीच्या पावसामुळे मागील 2 दिवस जे सातत्याने पाऊस पडतोय त्यामुळे या कोथिंबीरच्या प्लॉटचं पूर्णपणे नुकसान झालेलं पाहायला मिळतं. आपण जर माझं पाहिलं तर आपल्या गुडघे इतकं देखील पाणी या ठिकाणी साचलेलं पाहायला मिळतंय. पूर्णपणे नुकसानीमध्ये या शेतकरीला असलेलं पाहायला मिळतो. एकंदरीत आपल्यासोबत ते कनेरवाडीतील शेतकरी आहेत. नेमकं कशा पद्धतीने ही लागवड केलेली होती, आपल्याला माहिती मिळाली की जवळपास ही तिसरी वेळ होती ज्यांनी की ही कोथिंबीरीची लागवड केलेली होती. नाव काय?
श्रीराम कवडे.
बरं, मला सांगा की किती एकरचा प्लॉट आहे हा?
4.5 एकरचा प्लॉट आहे.
बरं, किती वेळ होती हे सगळे करण्याची?
ही तिसरी वेळ आहे आता.
बरं, साधारणतः पहिल्यांदा किती खर्च आला, दुसऱ्यांदा किती आला आणि तिसऱ्या वेळेस किती आला?
45-50 हजाराच्या घरात प्रत्येक वेळी खर्च आहे.
बरं, मग मला सांगा आता परतीच्या मागील 2 दिवसाच्या परतीच्या पावसामुळे ही जे काही नुकसान झाले, आता तळ्याचं स्वरूप आलं शेतीला, काय एकंदरीत परिस्थिती काय आहे कोथिंबीरीची?
कोथिंबीरीची परिस्थिती सध्या तळ्याचं स्वरूप आलं आहे, पाणी सगळं साचलं आहे. सध्या प्लॉट गेले तर जमा आहे.
मला सांगा एकंदरीत आता काय आलेख होता तुमच्या, काय डोक्यात कल्पना होती की साधारण किती उत्पन्न मिळेल आणि किती मुनाफा कमी होताल, असं काय डोक्यात होतं?
ह्या दिवसात पैसे होण्याचे चान्सेस जास्त आहेत कोथिंबीरचे, त्यामुळं कोथिंबीरीकडे थोडा कल वाढलेला होता. पण पावसानं, अति पावसानं हे सगळंच गेलं.
बरं, आतापर्यंत साधारणतः किती खर्च झाला या कोथिंबीरीच्या प्लॉटला?
हे तिसरी वेळ आहे आणि आतापर्यंत तिसऱ्या प्लॉटला हे 1.5 लाख रुपयाच्या घरात खर्च आहे सगळा
खर्च झाला. साधारणतः अपेक्षित किती होतं की पैसे किती येतील याच्यातनं?
साधारण आता जर प्लॉट गेल्या वेळेस आहे तर एक जवळपास 20 लाख रुपयाच्या घरात उत्पन्न साधारण साहजिक होतं.
साहजिक होतं. तर हे होते ज्यांचं हे शेत आहे, आजूबाजूचे शेतकरी देखील आहेत ज्यांनी की ही परिस्थिती पाहतायत. एकंदरीतच कसं बघताय ह्या सगळ्या प्लॉटकडे?
सर, एक पारंपरिक जे पिकं आहेत त्या पिकाला थोडं बगल देता या शेतकऱ्याने, आमच्या शेजारच्या शेतकऱ्याने श्रीराम कवडे यांनी, नवीन युवक आहेत, होतकरू शेतकरी आहेत, यांनी जरा थोडं कोथिंबीरीचं प्लॉट केला. सुरुवातीला केला तो पण निसर्गाने साथ दिली नाही, तोही प्लॉट पूर्णपणे खराब झाला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने खचून न जाता दुसऱ्या वेळेस तितक्याच उमेदीनं, तितक्याच ताकदीनं दुसरा प्लॉट केला. दुसऱ्या वेळेस इथं त्यांना अपयश आलं आणि तिसऱ्या वेळेस आताही तिसऱ्या वेळेस पण पूर्णपणे त्यांनी ताकदीनं प्लॉटला तो पूर्ण पेरणी केली, त्याला खुरपणी घातलं, खत दिलं, पाणी दिलं, तरी पण आता अतिरिक्त पावसामुळे, परतीच्या पावसामुळे, अतिरिक्त पावसामुळे हा पूर्ण त्यांचा जो प्लॉट आहे तो पूर्ण पाण्याखाली आहे आणि तो पूर्णपणे आजही गेल्यात जमा आहे. तरी आमची एकच विनंती आहे की आमचा शेतकरी शेजारी आहे, त्याला शासनानं जी काय मदत करता येईल ती थोडीफार का पण मदत करावी, जेणेकरून त्या शेतकऱ्याचं नुकसान जे खर्च झाला आहे तो तरी कमीत कमी निघावा.
आता आपण पाहतोय की आपल्या गुडघे इतकं पाणी आहे आणि एकंदरीत शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास 20 लाख रुपये हे या उत्पन्न होणं अपेक्षित होतं, मात्र आता 20 लाख तर सोडाच, खिशातले 1.5 लाख रुपये गेलेले आहेत आणि आता कर्ज काढण्याची देखील वेळ ह्या शेतकऱ्यावर आलेली आपल्याला सांगत आहेत ते. एकंदरीतच कृषी विभागाने या संदर्भात पंचनामे करून शेतकऱ्याला जी काही मदत शासन स्तरावर दिली पाहिजे आणि एकंदरीतच जर परिस्थिती पाहिली तर परतीच्या पावसामुळे धाराशिव जिल्ह्यामधील आणि त्यातली त्यात कळंब तालुक्यामध्ये जे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान पाहायला मिळतं, ज्यामध्ये कोथिंबीर आहे, सोयाबीन आहे आणि इतर पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळते. नमस्ते धाराशिव न्यूज, कळंब.